लिपिक अपहरणी प्रकरणी कार्याध्यक्ष विश्वस्तासह सहा जणांवर गुन्हा दाखल, तिघांना अटक, तिघे फरार. भुदरगड तालुक्यात खळबळ. गारगोटी आदमापूर तालुका भुदरगड येथील बाळूमामा मंदिर ट्रस्टचे प्रोसिडिंग बदलल्या व लिपिकाचे अपहरण, धमकी दिल्याप्रकरणी कार्याध्यक्ष विश्वस्तासह भुदरगड पोलिसात सहा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी कार्याध्यक्ष, विश्वस्त व अन्य एक अशा तिघा जणांना अटक केली आहे. या घटनेची खळबळ उडाली आहे. बाळूमामा ट्रस्टचे कार्याध्यक्ष लक्ष्मण बाबुराव होडके व विश्वस्त विजय विलास गुरव यांची फसवणूक करण्याच्या उद्देशाने अरविंद गणेश स्मार्त, राहणार गारगोटी, या लिपिकाचे गारगोटी बस स्थानक येथून अपहरण केले. त्यांना फये येथील हिलटॉप रिसॉर्टवर नेऊन जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच बाळूमामा ट्रस्टच्या 2025मध्ये झालेल्या बैठकीत 39.50 गुंठे जमीन खरेदी करण्याचा ठराव केला आणि नामदेव आबासो पाटील व मारुती ज्ञानदेव पाटील, राहणार दोघेही आदमापूर, या दोघांची बाळूमामा ट्रस्टचे विश्वस्त म्हणून तसेच दोन वकिलांची सल्लागार म्हणून प्रोसिडिंगमध्ये नोंदी घालण्यास भाग पाडले असल्याची फिर्याद अरविंद स्मार्त यांनी भुदरगड पोलिसात दिली आहे. या प्रकरणी कार्याध्यक्ष लक्ष्मण बाबुराव होडगे, राहणार जरळी, तालुका गडहिंग्लज, विश्वस्त विजय विलास गुरव, आनंदा मारुती पाटील, नामदेव आबासो पाटील, मारुती ज्ञानदेव पाटील, सर्व राहणार आदमापूर, विनायक कुंडलिक पाटील, राहणार मुदाळ, या सहा जणांवर पोलिसात गुन्हा नोंद झाला आहे. तर पोलिसांनी लक्ष्मण होडगे, विजय गुरव, आनंदा पाटील या तिघांना अटक केली आहे. अन्य तिघे फरार झाले आहेत. अधिक तपास पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गोरे, सहाय्यक फौजदार MB Magdum करत आहेत.